जवळून जर बघितलं तर हा पीव्हीसी कोटेड कपडा आहे. यामध्ये वेगवेगळे प्रकारचे कलर्स पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. अ, हा आता साडेसहाशे सातशे जीएसएम चा पीव्हीसी कोटेड ग्रे कलरचा रोल आहे. ही चार मीटरची टँक आहे. यामध्ये आपण चार मीटर पासून तर ते अ, अगदी म्हणजे दीड मीटर दोन मीटर पासून तर ते आपण वीस डायमीटर पर्यंतच्या साईजच्या आपण यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग कंपोस्टच्या बॅग बनवू शकतो.
आम्ही वर
प्लस यामध्ये आपण पोल्ट्रीचे पडदे आपण बनवू शकतो. त्यानंतर तुमच्या मुरघासच्या बॅग असतील, त्यानंतर शेततलाव असेल, बायोफ्लॉकच्या टँक असतील किंवा फोल्डेबल बायोफ्लॉकच्या टँक, या सर्व गोष्टी आपण पीव्हीसी कोटेडच्या माध्यमातून जीएसएम पर्यंत आहे.
बाराशे बनवू शकतो.
याच्यामध्ये पण आपल्याकडे वेगवेगळे कलर, तुम्ही जर जवळून बघितलं तर अ, याची जाडी तुम्ही बघू शकता. कारण याची जी स्ट्रेंथ आहे ती तुम्ही एक पहिलवान माणूस सुद्धा, आम्ही बऱ्याच लोकांना हे ट्रायल साठी देतो, अगदी पहिलवान लोक सुद्धा याला फाडू शकत नाही.
नाही शकता.
याच्यामध्ये नायलॉन चा धागा असतो आणि वरतून पीव्हीसी कोट केलेला असतो. आता किती ताकद लावून ओढलं शेततळ्याचा कागद आहे.
असे मायक्रॉन शेततळ्याचा
शेततळं जे बनवलं जातं तर आपण अखंड शेततळं पण आपण बनवून देतो. एखाद्या समजा शंभर बाय शंभरचं शेततळं असेल तर याच्यावरती हे जे सिलिंग आहे, हे मोठ्या मशीनवरचं सिलिंग कधीच निघत नाही.
आपल्याकडे अशा पण
ताडपत्री आहेत की त्याची लाईफ कमीत कमी तुम्हाला पंधरा ते वीस वर्ष ताडपत्री चेंज करण्याची गरज नाहीये.
जय शिवराय मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शेतकरी उद्योजक. तर मी आज आलेलो आहे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव या तालुक्यातील चासनळी या भागातील मोर्वीस या ठिकाणी. तर या ठिकाणी एक महाराष्ट्र tarpaulin इंडस्ट्रीज आहे. तर या ठिकाणी शेतीसाठी व इतर व्यवसायासाठी लागणारे जे ताडपत्री आहे त्या या ठिकाणी तयार करून दिल्या जातात. तर आपण याबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर चला बघूयात आपण या अ, कंपनीबद्दल माहिती. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. तर चला बघूयात आपण या कारखान्याबद्दल पूर्ण माहिती.
तर सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे या युट्यूब चॅनलवर. तर सर्वप्रथम तुमचं आणि अं, नाव आणि तुमचं परिचय द्या करून.
अ, सर नमस्कार. अ, मी सागर विलास राऊत, महाराष्ट्र tarpaulin इंडस्ट्रीज. अ, आपली कंपनी जी आहे ती कोपरगाव तालुक्यामध्ये चासनळी अ, मोर्वीस येथे आहे. अ, तर अ, इथे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या तारपोलिनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स आपण इथे बनवतो. जसं बायोफ्लॉक टँक्स असतील, मुरघास बॅग असेल किंवा शेततळे असतील, त्यानंतर अ, पोल्ट्रीचे पडदे असतील, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण अ, अ, इथे बनवतो. तर ही पूर्ण फॅक्टरी आहे. यामध्ये तुम्हाला मी वेगवेगळ्या प्रकारचं जे मटेरियल असतं, आता आपल्याकडे सर्वात प्रथम तर हे इम्पोर्टेड मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. हे अगदी कमीत कमी रेंज पासून याची सुरुवात आहे. तसंच हे मोठे रोल जे दिसत असतील हे अ, सगळं शेततळ्याला वापरलं जाणारं पाचशे मायक्रॉनचं कापडचे रोल आहेत. हे पाचशे मायक्रॉन I S I मध्ये अ, पाच वर्षाच्या वॉरंटी सहित आपण शेततळ्याची कामेही आपण करतो. तसंच अ, हे या सर्व बायोफ्लॉकच्या टँक्स आहेत. बायोफ्लॉक म्हणजे अ, मत्स्यपालनासाठी ज्या बायोफ्लॉकच्या टँक्स वापरल्या जातात त्याच्यासाठी पीव्हीसी कोटेड हा इम्पोर्टेड कपडा यूज केला जातो, ज्याची लाईफ, त्याची लाईफ जर आपण बघितली जवळजवळ प- पंधरा ते वीस वर्षाची त्याची लाईफ आहे. जनरली आपण बघतो की हे हार्डवेअर शॉपमधून वगैरे किंवा अ, बरेचसे लोकल जे ताडपत्री असतात ते एक दीड वर्षात खराब होतात किंवा त्याचं फॅब्रिक जे आहे ते असं तुटायला सुरुवात होते किंवा ते दोन्ही हाताने धरून फाडलं तर ते इझिली फाटून जातं. पण आपल्याकडे अशा पण ताडपत्री आहेत की त्याची लाईफ कमीत कमी तुम्हाला पंधरा ते वीस वर्ष ताडपत्री चेंज करण्याची गरज नाहीये. तर अ, आपल्याकडे त्याचं सर्व सिलिंग पण केलं जातं. ती मशिनरीज वरती मी दाखवतो की कशा प्रकारे त्याचं सिलिंग होतं. अ, त्यानंतर हा सर्व पीव्हीसी कोटेडचा स्टॉक आहे. यामध्ये तुम्ही जवळून जर बघितलं तर हा पीव्हीसी कोटेड कपडा आहे. यामध्ये वेगवेगळे प्रकारचे कलर्स पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. अ, हा आता साडेसहाशे सातशे जीएसएम चा पीव्हीसी कोटेड ग्रे कलरचा रोल आहे. यामध्ये आपल्याकडे पाच फुटापासून तर दहा फुटापर्यंत रोल्स अवेलेबल आहेत. त्यानंतर आपल्याकडे ब्लॅडर टाईप मधलंही मटेरियल आहे जे एक हजार बाराशे जीएसएम पर्यंत आहे. याच्यामध्ये पण आपल्याकडे वेगवेगळे कलर, तुम्ही जर जवळून बघितलं तर अ, याची जाडी तुम्ही बघू शकता. हे खूप टॉप वन क्वालिटीचं मटेरियल आहे. एकदा जर तुम्ही अ, या प्रकारची ताडपत्री तुम्ही घेतली तर तुम्हाला पंधरा ते वीस वर्ष परत कुठल्याही प्रकारची ताडपत्री घेण्याची गरज नाही. फक्त याचं वेट थोडं जास्त येतं. त्यानंतर अ, यामध्ये आपण अशा प्रकारचं जे अ, दोनशे मायक्रॉन असेल, तीनशे मायक्रॉन असेल, चारशे मायक्रॉन, पाचशे मायक्रॉन, जे कोणाला अं, कांदा चाळ झाकण्यासाठी, अ, <coughs> वरतून शेड वरती टाकण्यासाठी किंवा शेतीमाल झाकण्यासाठी, मका सोयाबीनला अ, झाकण्यासाठी, पावसापासून बचाव करण्यासाठी hundred percent waterproof S D P क्वालिटीचं material पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तसंच आपल्याकडे मुरघास बॅग पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तीन टन, पाच टन मुरघास बॅग पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तसंच पीव्हीसी कोटेड मध्ये आपण जनरली बायोफ्लॉक मोठ्या प्रमाणात, बायोफ्लॉकचा टँक आपण मोठ्या प्रमाणावर मॅन्युफॅक्चरिंग करतो. तर अ, तुम्ही हे जर बघितलं तर हे बायोफ्लॉकचीच टँक आहे. हे पीव्हीसी कोटेड मटेरियल आहे जे अ, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हे मटेरियल बघितलेलं पण नसेल. हे सर्व बायोफ्लॉक साठी वापरलं जाणार पीव्हीसी कोटेड मटेरियल आहे. या यामध्ये पण आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स उपलब्ध आहे. ब्ल्यू कलर आहे, ग्रीन कलर आहे, येलो आहे. कुणाला ट्रक वरती जे ट्रान्सपोर्टच्या मोठ्या मोठ्या ट्रक्स असतात त्याच्यासाठी पण वर्षानुवर्ष बऱ्याच वेळा ट्रान्सपोर्ट वाल्यांचा प्रॉब्लेम असा होतो की जेव्हा ते ट्रकला दोरी मारतात त्याच्यानंतर ते कोपरे घासून ती ताडपत्री खराब होते. दरवर्षी त्यांना नवीन ताडपत्री टाकायला लागते. <coughs> पण त्यांनी जर पीव्हीसी कोटेड ताडपत्री घेतली तर ती एकदा घेतल्यानंतर त्यांना परत जोपर्यंत त्यांची ट्रक आहे तोपर्यंत त्यांना परत ताडपत्री घेण्याची गरज नाहीये. आता हे आता हे अ, साडेसहाशे जीएसएमचं मटेरियल आहे.
त्याला जर तुम्ही किती ओढून ताणून फाडण्याचा प्रयत्न केला तरी हे फाटू शकत नाही, कारण याची जी स्ट्रेंथ आहे ती तुम्ही एक पैलवान माणूस सुद्धा, आम्ही बऱ्याच लोकांना हे ट्रायल साठी देतो, अगदी पैलवान लोक सुद्धा याला फाडू शकत नाही. याच्यामध्ये नायलॉन चा धागा असतो आणि वरतून पीव्हीसी कोट केलेला असतो. आता किती ताकद लावून ओढलं तर त्याचा सिंगल एक धागा सुद्धा फाटणं मुश्किल आहे. पीव्हीसी कोटेडचा रेट आणि एसडीपी कोटेडचा रेट ऑलमोस्ट सेमच असतो. ते पण तुम्हाला दीडशे ते दोनशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला एसडीपी मार्केटमध्ये अवेलेबल आहे. एकदम I S I क्वालिटीचं घेतलं तर दोनशे पेक्षा थोडा जास्त रेट असू शकतो, परंतु पीव्हीसीचाही रेट त्याच रेटमध्ये पीव्हीसी तुम्हाला आपल्याकडे उपलब्ध आहे. फक्त पीव्हीसीचं वजन थोडं एसडीपी मटेरियल पेक्षा जास्त येतं. बाकी हे जे मशिनरी आहेत यावरती आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पेपरला आपण यावरती सीलिंग करू शकतो. ही आहे ही बायोफ्लॉकची टँक आहे, चार मीटरची दहा हजार लिटरची बायोफ्लॉकची टँक आहे.
आता ही रेडी झालेली का?
यामध्ये
तयार झालेली आहे?
हा आता ही तयार झालेली टँक आहे. त्याचा राऊंड शेप पूर्ण गोल टाकी तयार झालेली आहे, ती पण मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. ये पकड, खोल के दिखाओ, खुल्ला पकडो उसको, वर उचला, ऊपर उठाओ, ऊपर उठाओ.
हम्म. किती डायमीटरची आहे?
ही चार मीटरची टँक आहे. यामध्ये आपण चार मीटर पासून तर ते अं, अगदी म्हणजे दीड मीटर दोन मीटर पासून तर ते आपण वीस डायमीटर पर्यंतच्या साईजचे आपण यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करतो. यामध्ये आपल्याकडे साडेपाचशे जीएसएम पासून तर बाराशे पंधराशे जीएसएम पर्यंत पण फॅब्रिक अवेलेबल आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की हे वेगवेगळे कलर्स आहे, ज्याला बरेचसे लोक आपल्याकडे tarpaulin पार्क, ट्रॅम्पोलिन पार्क जे वगैरे असतात, जिथं ते बाउन्सिंग वगैरे त्याच्यासाठी पण हेच फॅब्रिक यूज केलं जातं. प्लस जे समुद्रामध्ये बोटिंग केलं जातं त्याला पण पीव्हीसी कोटेडच मटेरियल वापरलं जातं. थोड्या दिवसात आपण त्याचे जे इन्फ्लॅटेबल बोट्स वगैरे असतात त्याचंही मॅन्युफॅक्चरिंग आपल्याकडे सुरुवात होणार आहे. हे सर्व पीव्हीसी कोटेडच मटेरियल आहे. वेगवेगळे कलर्स यामध्ये उपलब्ध आहेत. पिकअप असेल किंवा टेम्पो असेल, ट्रक असेल किंवा ट्रॅक्टरच्या वरतून आपण जे हुड बनवतो त्याच्यासाठी जर ह्या मटेरियलचा तुम्ही यूज केला तर एकदा तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला आयुष्यभर परत कधीही tarpaulin घेण्याची गरज नाहीये. जनरली एसडीपी मटेरियल जे आहे त्याची लाईफ कमी असते. प्लस तुमचं रस्त्याने येता जाताना कोणाचा डॅश लागला, काही लागला तर ते, किंवा तुम्ही रस्ती मारली <coughs> त्यावेळेस ते लवकर फाटून जातं. तसं पीव्हीसी कोटेड मटेरियलला काहीच होत नाही. याची स्ट्रेंथ खूप चांगली आहे. याच्यामध्ये आम्ही वर्मी कंपोस्टच्या बॅग बनवू शकतो. प्लस यामध्ये आपण पोल्ट्रीचे पडदे आपण बनवू शकतो. त्यानंतर तुमच्या मुरघासच्या बॅग असतील, त्यानंतर शेततलाव असेल, बायोफ्लॉकच्या टँक असतील किंवा फोल्डेबल बायोफ्लॉकच्या टँक, या सर्व गोष्टी आपण पीव्हीसी कोटेडच्या माध्यमातून बनवू शकतो. तसंच आमच्याकडे अगदी ऐंशी नव्वद जीएसएम पासून एसडीपी आणि इम्पोर्टेड मटेरियल पण अवेलेबल आहे.
आपल्या
हे अगदी आपल्याकडे दीडशे रुपये किलो पासून पण आपल्याकडे इम्पोर्टेड फॅब्रिक अवेलेबल आहे. हे तुम्ही बघू शकता, हे इम्पोर्टेड फॅब्रिक असते. याची लाईफ चांगली आहे, दीड दोन वर्ष, दोन तीन सीझन तुम्ही यामध्ये काढू शकता. हंड्रेड पर्सेंट वॉटरप्रूफ आहे आणि याचं जीएसएम कमी आहे, शंभर एकशे दहा जीएसएमचं मटेरियल आहे. म्हणजे तुम्हाला अगदी अं, एक दहा बाय दहाचा पीस जर घेतला तर तो तुमचा अगदी एक किलो पेक्षाही कमी वजनामध्ये बसून जाईल.
आपले अहिल्यानगरमध्ये जे जिल्हा आहे अहिल्यानगरमध्ये, त्या जिल्ह्यामध्ये आपलं कुठे कुठे ट्रान्सपोर्ट होतो माल?
अ, सर, आपण ऑल ओव्हर इंडिया मटेरियल देतो. जर कोणाला याची काही रिक्वायरमेंट असेल, जर त्यांनी आपल्याला कॉल केला तर आपण कुरिअर थ्रू त्यांना अगोदर सॅम्पल देऊ शकतो. मग त्यांना जे सॅम्पल आवडेल किंवा जे मटेरियल हवं असेल, त्यांना काय साईज हवी आहे त्यानुसार आपण त्यांना ट्रान्सपोर्टने पाठवू शकतो किंवा ज्यांना व्हिजिट करायची असेल ते डायरेक्टली आपल्यापर्यंत येऊ शकतात. अ, आपला पत्ता आहे ॲट पोस्ट मोर्वीस, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर. ज्यांना नाशिक वरतून यायचं असेल तर तिकडूनही जवळ आहे. नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, अ, त्यानंतर पुणे, मुंबई यांना शंभर दीडशे किलोमीटरच्या रेडियस मध्ये हे सर्व लोकेशन्स आहेत. किंवा ज्यांना ट्रान्सपोर्टने हवा असेल आपण त्यांना ट्रान्सपोर्टने देऊ शकतो.
आणि आपलं शॉप शॉप कुठे आहे आपलं?
आपलं हेड ऑफिस जे आहे ते नाशिकला पण आहे. नाशिकवरून आपण ट्रान्सपोर्टला सर्व माल पाठवू शकतो. अ, नाशिकला शॉप नंबर एक, प्रियंका सोसायटी, वावरे नगर, कामटवाडे, Nashik four two two zero zero eight. आमचा मोबाईल नंबर आहे nine three double two zero four one five eight seven. परत एकदा सांगतो, nine three double two zero four one five eight seven. अजून एक नंबर सांगतो, eight six double zero one two eight five eight two. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही तुमची अ, काही ऑर्डर असेल तर तुम्ही विचारू शकता. प्लस जे हार्डवेअरचे शॉप असतील किंवा अ, ज्यांना मटेरियल सेल करायचंय तर त्यांच्यासाठी होलसेलमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर त्यांना एकदा व्हिजिट करायचे असेल तर नक्कीच ते फॅक्टरीला येऊन व्हिजिट पण करू शकता. त्यांना जे मटेरियल हवंय ते ते चॉईस करून घेऊ शकता. आपल्याकडे अ, बरचसं मटेरियल जे आहे ते आपण इम्पोर्ट केलेलं आहे चायनावरून, ज्याच्यामुळे कम्पॅरिझन मध्ये तुम्हाला बाकीच्या याच्यामध्ये खूप कमी रेटमध्ये आपण होलसेलमध्ये मटेरियल देऊ शकतो.
एक मिनिटामध्ये हे जॉईन करा.
आता हा अ, पाचशे मायक्रॉन शेततळ्याचा कागद आहे. शेततळं जे बनवलं जातं, तर आपण अखंड शेततळं पण आपण बनवून देतो. एखाद्याचं जर समजा शंभर बाय शंभरचं शेततळं असेल, तर याच्यावरती हे जे सिलिंग आहे, हे मोठ्या मशीनवरचं सिलिंग कधीच निघत नाही, याचा जॉईंट कधी निघत नाही. जसं बऱ्याच वेळा लोक काय करतात की हँडगनने पेस्टिंग करतात. हँडगनच्या पेस्टिंग मध्ये काय होतं की थोडंफार उन्नीस बीस ते राहून जातं, कारण ते मॅन्युअली केलेलं असतं. शेवटी मशिनरीचा जॉईंट जो आहे तो अधिक मजबूत असतो, त्याचा जॉईंट कधीच निघत नाही. तर ज्यांना अखंड शेततळ हवा असेल किंवा याला एखाद्याचा खूपच मोठा तळा असेल, एवढा मोठा पीस बनवणं पॉसिबल नसेल, तर आपण त्याचे पॅनल बनवतो. म्हणजे जसं अं, आपण चाळीस चाळीस, तीस तीस, चाळीस चाळीस, पन्नास पन्नास फुटाचे, समजा एखाद्याचं दीडशे बाय दीडशेचं शेततळ आहे, तर आपण पन्नास बाय दीडशेचे तीन पॅनल नेणार आणि ते तिथं वन पीस आपण मॅन्युअली हाताने मोठ्या मशीनवरती <coughs> किंवा हँडगन वरती आपण ते जॉईंट करून वन पीस बनवू शकतो, जेणेकरून ते तळ कधी लीक होण्याचे काही चान्सेस राहणार नाही. I S I ग्रेडचा पेपर आहे. अ, याला अ, पाच वर्षाची कंपनीची स्क्वेअर मीटरच्या हिशोबाने आम्ही हे विथ इन्स्टॉलेशन ही सुविधा प्रोव्हाइड करतो. अ, यामध्ये ज्यांचे ऍग्रिकल्चर डिपार्टमेंट कडून ज्यांना सबसिडी मिळत असेल, तर सबसिडीसाठी हा पेपर अप्रूव्ड आहे. ऑल ओव्हर इंडिया आपण याची अ, कुठे इन्स्टॉलेशन असेल तर आम्ही इथून अगदी अ, बिहार, झारखंड, कलकत्ता, अ, राजस्थान या भागातही आम्ही अ, शेततळ्याचा पेपर आम्ही प्रोव्हाइड करतो. शेततळे आपण तीनशे मायक्रॉन, चारशे मायक्रॉन, पाचशे मायक्रॉन अशा वेगवेगळ्या टाईप मध्ये बनवू शकतो. अ, आणि अधिक ज्यांना ड्युरेबिलिटी खूप चांगली हवी असेल तर ते पीव्हीसी कोटेड मध्ये पॉन्ड, तारपोलीनचा पॉन्ड बनवू शकतात. प्लस आपल्याकडे बायोफ्लॉक साठी लागणारे सहा सात फूट हाईटचे जे बायोफ्लॉक साठी लागणारे पॉन्ड असतात, आपण त्याचंही डेव्हलपमेंट करतो. तसंच मत्स्यपालनासाठी लागणारे जे अ, तळे बनवले जातात, स्पेशली बायोफ्लॉक पॉन्ड झालं किंवा ज्यांना रेरिंग पॉन्ड करायचे असतील, ज्यांना मत्स्यपालनासाठी पॉन्ड बनवायचे असतील, तर त्याचंही काम आपण करतो. तर अ, नक्कीच तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही छान अशी माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद.
तर मंडळींनो, हे होते सागर राऊत सर. तर त्यांनी आपल्याला छान अशी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला ही माहिती आणि यांची ही tarpaulin इंडस्ट्रीज कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील जे की माझ्याकडनं यांना विचारण्यात राहिले असतील तर तेही तुम्ही विचारू शकता, त्याला उत्तर नक्की त्यांच्या मार्फत देण्याचा एक प्रयत्न केला जाईल. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, एक लाईक जरूर करा, हा व्हिडिओ शेअर करायला आपल्या मित्र, विशेषतः आपल्या शेतकरी बांधवांना. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.